एक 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 मिनिट. माझ्या बाळा हे बघ.
काय म्हणतो? लवकर या लवकर या.
हा थांब.
ठीक आहे, चालू
चालू करू?
ए बाळा, एकदा
करा.
कर कर कर.
पाय पाया पड करा, पाया पड करा माझ्या बाळा.
अरे झालं की.
असं असं हा
हे करू ना? ओ
हे नाही, हे हे हा,
रामकृष्ण आमच्या अंशूला
दिवे चालू.
दिवे दिवे लावू.
पाटील महाराज आदेश पाया पडून त्याला आशीर्वाद देतात
दिवे दिवे लाव.
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण
रामकृष्णाने. ती पण माळकरी नाही, तुळशीची माळ आहे, राधेकृष्ण नाही, आदित्यच्या गळ्यात माळ आहे.
हरे राम वा वा. नमो भगवते वासुदेव.
पकड. मग तू तू चालू
ठीक आहे, हे चालू आहे.
बसा.
तू जेव्हा जाशील संध्याकाळी तेव्हा तुझी संत्रा बर्फी तुझ्या वाटणीची आणली आहे, ती घेऊन जाशील. कारण मी चार वाजता निघणार आहे.
आदित्य बस चला.
दोन नाही भेटले
अरे भाजल तसं का उलट?
दीपाली थांब, व्यवस्थित आहे.
थांबा, बसा बसा, तुम्ही बसा बसा बसा. अरे हात त्यांना भाजल.
नाही भाजत,
काय नाही भाजल, चला
उचलून घेऊ का?
नाही भाजत तर.
माचीस घ्या.
काल सकाळी आली.
आधी आधी पाहिजे ना बसून इथं.
हो,
हा हा येतोय.
अपूर्व आदित्य
आधी चल आजीला आधी
आधी
हे घ्या.
आदू इकडे ये.
ते दोन चार ह्याच्यामध्ये काढा, मिक्स करा ते.
द्रोण मध्ये काढायचंय का?
हा, ड्रोन मध्ये.
आम्ही कुठे बसू? इथे बसू दोघांनी?
तिकडे बसा, तिकडे बसा. हो, बसायला काहीतरी घ्या की.
हा थांबा आणते.
चारी ह्याच्यात काढायचंय का?
नाही नाही रे, जाते की इकडं.
हो, सावधान.
तीनच आहेत वाटतं.
बस झालं की, एक ताट आहे की तुम्हाला.
अजून एक पाहिजे का?
अपूर्व ह्याचा चौथा नाही.
नाही नाही, ताट आहे चौक.
ठीक आहे, अगं अपूर्व असा
बसा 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 बसा.
इथं
वेळशीर आणायचं का बाळा?
नाही असं.
अहो, आता भेटत नाहीये.
ह्या बा, असू दे, घे इथं.
ओके चला, कमी वेळामध्ये.
टाक टाक, लवकर टाक.
असं समोरासमोर बसायचं.
हा, चालतंय, बसा.
माझं बाळ,
हे घ्या.
माझे बहीण भाऊ, ए बहीण भाऊ माझं बाळ.
सेपरेट आहे का?
हळदी कुंकवाचं ताट घ्या, विठेचं पूजन करून घ्या.
सुशील, आपल्या मोबाईल गणना करतो का?
तिथे चालू आहे.
तू तिकडून तिथनं.
ठेवला तो फोन.
ह्याच्याबरोबर करतो आधी.
तो मम्मीचाच फोन आहे आपला, हरवलेलाच फोन आहे.
One four zero three zero.
पळी अपूर्व, पळी दे दे.
हे घे सगळं.
तर पाणी घे. पाणी पाणी आहे का तिथं?
नाही, पाणी नाही आहे.
तेवढा हा
कशासाठी?
आहे की ह्याच्यात.
घे पाणी.
थांबा, ये
त्याच्यातलं पाणी त्यात ओतून घे. बस. डाव्या हातात पळी घे, डाव्या हातात पळी घे, उजव्या हातात पाणी घे.
डाव्या हातात.
ते खाली ठेवून घे आता. हा, डाव्या हातात पळी घे, उजव्या हातात पाणी घ्यायचं, यज्ञ कुंडाच्या भोवती फिरव.
असं असं.
हाता हातात.
हा, अपवित्रा पवित्र सर्वतः गतव्यः पुंडरीक. पाणी सोड की.
हा, सोडलं सोडलं.
हा, तुमच्या हातात पाणी घ्या, तीन वेळा प्या पाणी तुम्ही. हा, त्यांच्यावर हातावर द्या. अपवित्रा पवित्र सर्वतः गतव्यः पुंडरीकाक्षाय बाह्य बंधसुस्यः आत्मनो प्रशंती. मुलांच्या हातावर पण द्या.
ओम केशवाय नमः. प्यायचं पाणी तुम्ही. केशवाय नमः तीन वेळा द्या. माधवाय नमः. ओम नारायणाय नमः. गोविंदाय नमः.
मला एकदा
झालं तीनदा.
हा, हात जोडा, नमस्कार करा. तुमच्या कुलदेवतेचं ध्यान करा, इष्टदेवतेचं, ग्रामदेवतेचं, वाडवडिलांचं, आईवडिलांचं ध्यान करा. ओम केशवाय मा, माधवाय मा, गोविंदाय मा, मधुसूदनाय मा, त्रिविक्रमाय मा, वामनाय मा, श्रीधराय मा, अच्युताय मा, जनार्दनाय मा, उपेंद्राय मा, हरे नमः. श्रीकृष्णाय मा, प्रणवच ऋषी परमात्मा देवता गायत्री छंद विनियोगः. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो प्रचोदयात्. आपो ज्योतिरसावद महागणपते नमः. गणपतीला नमस्कार करा. ओम रामः गणपते नमः. उमा महेश्वराय नमः. सचिपुत्रभ्ये नमः. कालकाम परशुरामाय नमः. वेदाय नमः. वेदपुरुषाय नमः. कुलदेवताभ्ये नमः. इष्टदेवताभ्ये नमः. स्थानदेवताभ्ये नमः. ग्रामदेवताभ्ये नमः. वास्तुदेवताभ्ये नमः. दुर्गादेवताभ्ये नमः. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानुशशी बुध गुरु शुक्र शनी राहु केतु नवग्रह देवताभ्ये नमः. हातामध्ये अक्षता घ्या. घ्या अक्षता. प्रत्येकाच्या हातात अक्षता घ्या.
पाटील मला ती पोरगी पण येऊ द्या का बाई, पाच होतील.
नको.
कुठली?
अहो असू दे, यांच्याकडून करायची पूजा घरची.
नाही नाही, त्यांच्याकडून झाली पाहिजे ना, हे महत्त्वाचे आहेत.
मग मग पाच जोडपी लागतात त्याला.
नाही नाही.
कुठंतरी शास्त्र कुठं मांडून बसल्यात काय उपयोगच आहे का ते?
नको नको नको.
त्याला पाच जोडपी आणा, पाच कळस मांडा, पाच ते चौरंग आणा. आपल्याला माहिती आहे तेवढं आपलं कसं आहे.
ते लयच.
आता घरगुती पूजा आहे. पाच बसवा म्हणजे पंचदेवता नाही होत. यांची पितासे पुत्र, पित्यापासून पुत्र, यांच्यापासून मुलगी, त्यांच्या हातून हवन होत आहे.
चांगलं आहे, काय नाही, राखतो.
हेच आहे बघ.
मग तेच ना हो. कसं आहे, हवनला पाच जोडपी लागतात. मग पाच ते.